तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अथर्वने केली मायाची अक्कलपट्टी तर मीराने फोडलं मायाचं थोबाड. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता ह्या मायाने वेदाला तिच्या आईबाबांना किडनॅप केलं आहे असं खोटं सांगून तिला विषारी बिस्किट खायला मजबूर केलेलं असतं. त्यामुळे वेदाने ते बिस्किट खाऊन स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आईबाबांचा विचार केलेला असतो. तर इकडे मात्र नर्मदा, माया, दामोदर अतिप्रमाणात खुश असतात, कारण की मायाला जे हवं होतं तेच झालेलं असतं. इकडे मात्र अंबिकाला वेदाची अशी अवस्था बघवत नसते. तिला वेदाची फार काळजी वाटत असते. ती जोरजोरात ओरडत असते, रडत असते, माया मी तुला सोडणार नाही, जर माझ्या वेदाला जर काही झालं तर मी तुला सोडणार नाही, मी तुला कधीच माफ करणार नाही, हे लक्षात ठेव. हे मात्र आता सर्व काही मंजिरी ऐकत असते. ती पूर्णपणे शॉक झालेली असते. तर दुसरीकडे हरीने आता मीराला जेव्हापासून सांगितलेलं असतं तेव्हापासून तिला फार काळजी वाटत असते. ती अथर्वला घरी येण्यासाठी खूप घाई करू लागते. तेव्हा अथर्व मीराला विचारण्याचा प्रयत्न करत असतो, माझ्या वेदाला काय झालंय सांगशील का? तर मीरा बोलते, तुम्ही आधी पटकन घरला गाडी घ्या, मी सर्व काही सांगते. तेवढ्यातच मीरा व अथर्व घरी पोहोचतात. आता मीरा कोणाचंही न ऐकता एक नाही दोन नाही जाऊन सरळ हातात मायाचं थोबाड फोडू लागते. आता घरातील सर्व लोक तिथं जमा झालेले असतात. तेव्हा मीराचं असं रुद्ररूप बघून सर्वांना चांगला धक्का बसतो. सर्वजण शॉकच होतात. तेव्हा मीरा आता मायाला बोलते, तू वेदाच्या जीवावर का उठले? आता हे ऐकून मात्र मायाला धक्का बसतो. काय? कारण की मायाला वाटत असतं की मीराला कसं कळलं की मी तिला विषारी बिस्किट दिलाय. तेव्हा मीरा बोलते, या मायाने आपल्या वेदाला विष घातलेलं बिस्किट खाऊ घातलंय, मी इथं नसल्याने हिने हिचाच फायदा घेतला आणि वेदाला ते बिस्किट दिलं. असं खूप वेळा घडलं, मात्र माझ्यावर कोणाचा विश्वास बसणार नाही, त्यामुळे मी कोणालाही सांगितलं नाही, मी माझ्या मनातल्या मनात ठेवलं. आता हिने जे काही केलं आहे मी हिला सोडणार नाही. तेव्हा अनन्या बोलते, काय? असं म्हणतच ती सरळ वेदाच्या खोलीमध्ये धाव घेते. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, माया हे जर का खरं असेल तर तुला ह्या घरामध्ये राहण्याचा हक्क नाही, मी तुला घराबाहेर काढणार. तर इकडं मात्र मंजिरी आता वेदाला मिठीत घेऊन आता बाहेर येते. तेव्हा अनन्या जोरजोरात ओरडत अथर्वला हाक मारते. तेवढ्यातच अथर्व आता वेदाची अशी अवस्था बघून पूर्णपणे शॉकच होतो आणि जोरातच ओरडत बोलतो, वेदा. तेव्हा मंजिरी बोलते, अथर्व लवकर डॉक्टरांना बोलव. तेव्हा मीरा बोलते, वेदा तुला काय झालंय बघा, आपल्या वेदाला काय झालं, का झोपली ती अशी? तेव्हा अथर्व लगेच डॉक्टरांची टीमला फोन लावतो आणि त्यांना बोलावून घेतो. मात्र मित्रांनो, अथर्वला मायाचा इतका राग आलेला असतो की तो सरळ आता तिला धमकी देतो, जर माझ्या वेदाला काही जरी झालं तर मी तुला सोडणार नाही. मित्रांनो, आता माया पूर्णपणे घाबरलेली असते. मित्रांनो, आता मायाची काय हाल होणार हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.